श्री गजानन महाराज संस्थान शेगाव शाखा त्र्यंबकेश्वर येथे एकशे सत्तेचाळीसावा प्रगटीन सोहळा उत्साहात संपन्न. नमस्कार, मी अमिता गावंडे, कबीर न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि श्री क्षेत्र पंपा सरोवर येथे श्री संत गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रगट दिन सोहळा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शेगाव संस्थानच्या त्र्यंबकेश्वर शाखेत विविध धार्मिक आणि सेवाभावी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात याबाबतचा एक विशेष वृत्तांत. माघ वद्य सात म्हणजेच श्री गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रगट दिन. या दिनाचे औचित्य साधून श्री गजानन महाराज संस्थान शेगाव शाखा त्र्यंबकेश्वर येथे भाविकांचा महासागर लोटला होता. उत्सवाची सुरुवात दोन फेब्रुवारी रोजी माघ वद्य एकला झाली. उत्सवाच्या काळात दररोज पहाटे काकड आरती, श्रींना अभिषेक, सकाळी विजय ग्रंथाचे पारायण, भजन, कीर्तन आणि हरिपाठाचे आयोजन करण्यात आले होते. प्रगट दिनानिमित्त सकाळी दहा ते बारा या वेळेत भजन पार पडले. त्यानंतर दुपारी बारा वाजता ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात श्रींचा प्रगट दिन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा झाला. विशेष म्हणजे या उत्सवाच्या निमित्ताने तीस हजारांहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री गजानन महाराज संस्थान केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक बांधिलकी देखील जपताना दिसत आहे. श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त आलेल्या पन्नास हजार वारकरी भाविकांना दशमी, एकादशी आणि द्वादशी असे तीन दिवस महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच वारी दरम्यान वारकऱ्यांसाठी धर्मादाय दवाखाना चालवून रुग्णांना मोफत औषधोपचार देण्यात आले. संस्थांच्या वतीने आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांच्या निराधार मुलांसाठी अन्नधान्यासह नवीन कपड्यांचे वाटप करून एक मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे. निवास आणि भोजन प्रसादाची चोख व्यवस्था केल्यामुळे भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. श्री त्र्यंबकराज आणि श्री निवृत्तीनाथांच्या आशीर्वादाने हा सेवा यज्ञ अविरत सुरू आहे. भक्ती आणि सेवेचा हा संगम त्र्यंबकेश्वरमध्ये अनुभवता आला. श्रींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.